बद्रिकाश्रमती पवित्र वसती तत्रैव जन्मस्थळी स्वामी तो कुलभूषणात्रिकुमरो वास्तव्य सह्यांचळी. मार्गा मोड तथा विधेक नटला माया वपुधारिली. नाना वेश विचित्र खेळत धरा श्री दत्तराया नमो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की. श्रीमद महावाक्य निर्वचन अर्थात थोरले प्रकरण या महाभाष्यावरती या नववर्षाच्या प्रारंभालाच माझे श्रद्धेय प्रातस्मरणीय परमपूजनीय परमश्रद्धेय ज्येष्ठ गुरुबंधू कवीश्वर कुलभूषण आचार्य प्रवर श्री कुरुंदा निवासी बाबा यांच्या मुखारविंदातून आपण आजपासून साधारणपणे महिनाभरापर्यंत हा प्रवचनाचा लाभ घेणार आहोत. त्यानिमित्तानं आजच्या या उद्घाटकीय समारंभाच्या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले या संपूर्ण कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य श्री फलटण निवासी बाबा, उपाध्य कुलाचार्य प्रातस्मरणीय परमपूजनीय श्रद्धेय श्री रणाईचे निवासी बाबा, पारिमांडल्य कुलाचार्य आचार्य प्रवर श्री जळगाव तथा श्री क्षेत्र जाळीचादेव निवासी बाबा, कुमार आमनाय पीठाधीश आचार्य प्रवर श्री कोठी बाबा, श्रद्धेय आचार्य तपस्विनी महंत श्री नागराज बाबा उपाख्य तपस्विनी आत्याबाई, माहूर पीठाधीश आचार्य प्रवर श्री माहूरकर बाबा शास्त्री, आचार्य श्रद्धेय श्री तरडगावचे बाबा, आचार्य श्रद्धेय श्री कापूसखेणीकर बाबा, आचार्य अमनाय श्री रुद्धपूरकर बाबा, आचार्य प्रवर श्री येळमकर बाबाजी शास्त्री, व्यासपीठावर असलेले सर्व श्रद्धेय संत महंत, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व साध्वी, उत्तर भारतातून आलेले संत महंत तपस्विनी, मंदिर निवासी संचालक, पंचक्रोशीतील सर्व सद्भक्त वासनिक आणि साठेवाडी निवासी सर्व ग्रामस्थ, 20वं शतक संपवून 21व्या शतकातला पाव शतकाचा भाग जवळपास संपत आहे आणि 21व्या शतकाचं हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आपण एका आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आज साजरं करत आहोत. हा इतिहास मात्र नक्की चिरस्मरणीय राहील. यासाठी खऱ्या अर्थानं धन्यवादाला पात्र आहेत या कार्यक्रमाचे मुख्य प्रेरक आदरणीय महंत श्री कान्हेराज बाबा अर्थात पुरुषोत्तमजी शास्त्री, आदरणीय महंत श्री वाडेगावकर बाबा, पंचाळेश्वर निवासी सर्व संत महंत यांच्या संकल्पनेतून आज हा बाबांच्या मुखातून संपन्न होणारा हा सोहळा. महावाक्यावरती बाबा आता आपल्याला जवळपास एक महिनाभरापर्यंत निरूपण करणार, ते त्यांच्या अधिकारवाणीतूनच आपण सर्वजण ऐकणार आहोत. आदरणीय बाबांचा कुलसंबंध, कुलान्वय, परंपरेच्या दृष्टीतून कसाही असला तरी पण ते माझ्यासाठी आणि माझ्या कुळाशी अत्यंत जवळचा जवळीक साधलेला संबंध. कैवल्यवासी महाराष्ट्र अधिकरण आपलं सर्वांचं श्रद्धास्थान माझे श्री गुरुवर्य महदाचार्य श्री मोठे बाबा यांच्या सान्निध्यामध्ये आदरणीय श्री बाबाजी, त्यांचे बंधू पूजनीय श्री रमेशराज दादा शेवलीकर अर्थात माझेही ते गुरुबंधू आणि हा एकूणच सर्व परिवार बाबांच्या सान्निध्यामध्ये बराच काळ होता. बाबांचे श्री गुरु कैवल्यवासी श्रद्धेय विद्वत रत्न श्री बाबूराज दादा दुकंडे बाबा हे सुद्धा माझे श्री परमगुरु जालना निवासी महाराजाचार्य मोठे बाबा यांच्याही सान्निध्यात होते, बाबांजवळही होते आणि बाबांचंही अध्ययन तिथं बऱ्यापैकी झालेलं आहे. आणि अध्ययन झालं एवढ्यापुरतंच बाबांनी हा आपला संबंध ठेवलेला नाही. आजही त्यांची निष्ठा त्या गुरुचरणावरती तितकीच आढळ आहे. आणि याचं पहिलं प्रत्यंतर मी अनुभवलंय. कुरुंद्याला जेव्हा बाबांनी मालिका प्रवचनाचा जो ज्ञानयज्ञ पार पाडला त्यावेळेला सर्वात प्रथम त्यांनी फोन करून या संदर्भातलं आदरणीय कैवल्यवासी श्री गुरुवारांच्या मुखातून जर काही लेखन असेल आणि तुझ्याकडे जेही काही असेल ते मला फक्त एकदा अवलोकनार्थ पाठवा. माझी ती निष्ठा आहे. म्हटलं बाबा हे तर तुमच्याकडे आहे, असू दे माझ्याकडे असेल, पण त्या गुरुवर्यांच्या मुखातून लिहिलेलं जर तुझ्याकडे असेल तर ती पाठव. अर्थात एवढी निष्ठा आणि श्रद्धा असणारा हा गुरुभक्त आज बाबांचं वय, आत्ताच कोटी बाबांशी बोलत होतो. खरं तर हे बाबांचं कार्य यापूर्वी बऱ्याच वर्षापूर्वी अगोदर व्हायला पाहिजे होतं, पण ही निस्पृह मनाचं व्यक्तिमत्व. जसं रुद्रपूरकर बाबांनी सांगितलं, ते दिल्लीलाही जात नव्हते, कुणाच्या घरी जात नव्हते, तसं त्यांनी आपण होऊन स्वतः कधी मी पंडित आहे, मी विद्वान आहे, मी प्रवचन करू शकतो, माझं प्रवचन लावा ठेवा असा अट्टहास कधी पाहिला. जेव्हा तुम्हा आम्हा सर्वांना कधी जाणवलं, भावलं आणि आपण प्रार्थना केली तेव्हा आदरणीय बाबांनी आज हा प्रवचनाचा या ठिकाणी होकार दिला. सुदैव या प्रांताचं जवळजवळ कैवल्यवासी कवीश्वर कुलाचार्य पाटोदेकर दर्यापूरकर बाबा ज्यांच्या अधिकार वाणीतून, पवित्र वाणीतून श्रीमद महावाक्य सोहळा ज्ञानयज्ञ याच परिसरामध्ये पार पडलेला होता. त्यानंतर बराचसा कालखंड त्याला गेलेला आहे. ही घटना तर आमच्याही जन्माच्या अगोदरची आहे, त्याचे फक्त आम्ही ऐकीव साक्षीदार आहोत, प्रत्यक्ष पाहिलेलं, अनुभवलेले असतील, श्रद्धावान नाही असतील, परंतु त्यानंतर हा बराचसा कालखंड गेला आणि आज मात्र कुठे या भूमीचं हे दैव या ठिकाणी उदयास आलं आणि अशा एका थोर विद्वत रत्न बाबा संस्कृतचे चांगले अभ्यासक जाणते आहेत, ब्रह्मविद्याशास्त्राचे ते निष्णात आहेत, धाराप्रवाही व्यक्तिमत्व आहे. तुम्ही बघितलं, ते एकदा जर बोलायला लागले तर 10 मिनिटाशिवाय पॉज नाही.
वार्तांकन करणारा सुद्धा वार्तांकन कधी एवढ्या गतीनं करू शकणार नाही. अनेक पर्यायी शब्दांचा संचय, अनेक कल्पकता आणि अशा प्रकारचं एक प्रभावी व्यक्तिमत्व आपल्याला या ठिकाणी ज्ञान श्रवण करवणार आहे. हे तुम्हा आम्हा सर्वांचं सौभाग्य आहे. आज त्यांच्याच मुखातून काही शब्द ऐकण्याचं सौभाग्य आम्हालाही लाभलं. हा त्यांचा तो प्रसाद आहे. तो प्रसाद ग्रहण करण्याचं अहोभाग्य मला लाभलं. मी स्वतःला धन्य समजतो. आणि या ठिकाणी या आजच्या या शुभदिवशी कार्यक्रम आयोजकाच्या विनंतीवरून मलाही या ठिकाणी येण्याचा अहोभाग्य प्राप्त झालं. त्याबद्दल मी मनस्वी त्यांना एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन बाबांना चांगल्या प्रकारे सदृढ असं आरोग्य लाभावं आणि आयोजकांचं हे कार्य अगदी निर्विघ्नपणे पार पाडावं या सद्भावनेसह मी या ठिकाणी माझ्या विचाराला विराम देतो.
धन्यवाद आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आचार्य श्री बाबाजींच्या विचारांचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. यानंतर विचार व्यक्त होणार नाहीत बाबा.